त्याबद्दल लागलं होतं काय?
जय भीम, जय शिवराय. मी राहुल मेश्राम, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, अमरावती पूर्व. सव्वीस जुलैला वंचित बहुजन आघाडीमार्फत यशोदानगर ते महादेवखोरीच्या मुख्य रस्त्यावरती जे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत, त्या संदर्भात महानगरपालिकेला निवेदन देऊन त्यांना वंचित बहुजन आघाडीमार्फत विनंती करण्यात आली होती की ह्या गड्ड्यांमुळे जो अपघात होतो आहे, जो नागरिकांना त्रास होत आहे, ते गड्डे बुजून रोड चांगले करावेत. तरीसुद्धा प्रशासनाने त्या निवेदनाकडे लक्ष न दिल्यामुळे परत चार तारखेला आम्ही आयुक्तांसमोर जाऊन त्यांना तिथे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यांना एक आठ दिवसाचं अल्टिमेट दिलं होतं. आजच्या तारखेत सुद्धा ते रस्त्यांचं काम न झाल्यामुळे आज आम्ही इथे यशोदानगराच्या चौकात संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यासहित रस्त्यावरती आलेलो आहे. आणि आज आम्ही महानगरपालिकेला सांगू इच्छितो, तुम्ही आयुक्त मॅडम ज्याप्रमाणे एक डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून पेपरामध्ये रोज गाजवत आहे, त्याचप्रमाणे रस्त्यावरील गड्ड्यामुळे येणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना व इथल्या सगळ्या लहान बच्चांना जो त्रास होत आहे, ज्यामुळे अपघात होत आहे, तुम्ही ह्या रस्त्याच्या समस्यावरती पण तेवढ्या डॅशिंगनी निर्णय द्यायला पाहिजे होता. आतापर्यंत हा रस्ता पूर्णतः बनला पाहिजे होता असं आम्हाला वाटतं. आणि आता तुम्ही हे असं नसणार करणार तर आम्ही वंचितच्या स्टाईलनी तुमच्यासमोर ठिय्या आंदोलन करून आमचं काम पूर्णत्वास येईपर्यंत तिथून हटणार नाही. जय भीम, जय शिवराय.